आणि त्याच्यावरच्या केसेस या चोरीच्या आहेत त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही असं आमचं म्हणणं होतं त्यांनी जी पी सी मागितली होती त्या पी सी मध्ये मेहरवान कोर्टाने बारा मार्च पर्यंत त्याला पी सी दिलेला आहे युक्तिवाद आम्ही असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहेत ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत याशिवाय जी वेळ होती घटनेची ती पाच पंचेचाळीस म्हणजे दिवसाचीच होती कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओडा केलेला नाही लोकांना बोलवलेला नाहीये आणि जे दोन वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओडा करत आस्ता, आला असता अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे त्या सरकारी सरकारी वकिलांचं तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे आम्हाला मोबाईल पाहिजे घटनेच्या वेळेचे कपडे पाहिजे अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं त्यामध्ये आगी आगी आता आमचं हो, हो म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे बारा मार्चला पुढील जे काही होईल ते होईल बाकीच्या डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल याशिवाय अजून एक महत्वाची गोष्ट त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे त्याचा भाव सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो नाही तो अजून मी सांगता येणार नाही पण पुढची गोष्ट होईल ओके आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे नसतं ती महिला ओरडली असती बऱ्याच त्या ठिकाणी वाद झालेला असता कारण महत्वाचं ठिकाण आहे रहदारीची ती जागा आहे बसस्टँड आहे जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत न्यायाधीशाने काही म्हणलेलं नाही न्यायाधीशाने फक्त ऐकून घेतलेला आहे त्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने बारा जानेवारी अशी ऑर्डर केलेली आहे आदेश केलेले आहे अजून जप्त केलेले नाही आहे आयोला जप्त करायचे आहेत बाकीच्या गोष्टी फॉरेन्सिक लॅबसाठी पाठवण्यात आलेल्या आहेत

हो मग कारण त्यानंतर आपणच आपणच मीडियाने आपणच ह्या ज्या बातम्या पसरलेल्या त्याची आयडेंटिफिकेशन झालेल्या मीडियाने केला मीडियाने त्याला गंभीर केलंय असंच म्हणावं लागेल कारण मीडियाने ट्रायल चालवलेली आहे की माझं अशा प्रकारे शारीरिक शोषण केलं गेलेलं आहे बस मध्ये माझ्यासोबत बी केले गेलेली आहे माझा लैंगिक अत्याचार केले अशा प्रकारची पीडितीची तक्रार आहे सीसीटीव्ही किती क्लिअर आहेत किती नाही आहेत सिक्स्टीन फाय बी म्हणजे जे काही तांत्रिक पुरावे असतात त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हे साक्ष पुरावा आधी नियम जे नवीन कायदा आलेला आहे त्याच्यानुसार ते पुढे ठरेल ही नक्कीच समोर येईल जेव्हा प्रकरण चालेल आम्हाला न्यायाधीव पूर्ण विश्वास आहे प्रकरण जेव्हा चालेल नक्कीच बोलायचा माझा संबंध नसतो अजून बोलायला अजून अजून आरोपीशी आमचं बोलणं झालेलं नाहीये कारण आज त्याला उशिरापर्यंत आलेला हो हो त्याच्या आयडेंटिटी त्याच्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागत आहे मीडियाने त्याचे जे फोटो व्हायरल केलेले आहेत त्याच्या कुटुंबाला आज उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यांच्या बचावा साठी काहीतरी पोलिसांनी पण केलेलं पाहिजे शासनाने त्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे शंभर टक्के त्याच्या जीवित धोका वाटतो आज जे वातावरण आहे सगळ्या ठिकाणी पेटलेलं आहे तर नक्कीच त्याच्या जीवताला धोका आहे के, के की जे, मला वाटण्याचा प्रश्नच नाही आहे मी ऍडव्होकेट आहे एक वकील म्हणून आरोपीची बाजू मांडणं हे माझं काम आहे देव चांगल्या माणसालाही अन्न देतो वाईट माणसालाही अन्न देतो तो अन्न देताना कुणाशी भेदभाव करत नाही म्हणून माझं काम मी फक्त एक वकील आहे न्यायाधीशासमोर खरी बाजू आणणे हे माझं काम आहे दे� धन्यवाद